नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे ज्यामध्ये आपले कर्म हे फिरून परत आपल्याकडेच कसे येते ना ते सांगितले आहे. तर मित्रांनो, एक भिकारी होता. तो दारोदारी जाऊन भीक मागायचा. कोणी काही दिले तर तो घ्यायचा, अन्यथा फक्त आशीर्वादच देऊन निघून जायचा. एका सावकाराच्या दारात जाऊन रोज भिकारी भिक्षा मागायचा, पण सावकार मात्र बाहेर आल्यावरती शिवीगाळ करायचा. सावकार भिकाऱ्याला म्हणायचा, जा मर, तू काम का करत नाहीस? आयुष्यभर फक्त भीकच मागत राहा. कधी कधी तो रागाच्या भरात त्याला ढकलूनही द्यायचा, पण भिकारी फक्त म्हणायचा, देव तुमच्या पापांना क्षमा करो. एके दिवशी मात्र त्या सावकाराला खूप राग आला. बहुधा धंद्यात तोटा झाला असावा. तो भिकारी त्याच वेळी भीक मागायला आलेला होता. सावकाराने रागात थेट त्याला दगड मारला. भिकाऱ्याच्या डोक्यातून रक्त वाहू लागले. तरीही तो देव तुझी पापांना क्षमा करो असे म्हणत तेथून निघून गेला. सावकार रागातून थोडासा शांत झाला आणि मग विचार करू लागला की मी त्याला दगड मारला, पण त्याने तरीही माझ्यासाठी प्रार्थना केली. या मागचं रहस्य काय असू शकेल हे आपल्याला कळायलाच हवं. आणि तो त्या भिकाऱ्याच्या मागे लागला. भिकारी कुठेही गेला तरी सावकार त्या मागे जायचा. त्या भिकाऱ्याला कोणी भिक्षा दिली तर कोणीतरी त्याला मारले, अपमानित देखील केले, शिवीगाळही केली. पण भिकारी एवढेच म्हणायचा, देव तुमच्या पापांना क्षमा करो. आता अंधार पडू लागला होता. तो भिकारी परत स्वतःच्या घरी जायला निघाला होता. सावकार सुद्धा त्याच्या मागे होता. तो भिकारी आपल्या घरी परतला. एका तुटलेल्या खाटेवर एक म्हातारी झोपलेली होती, जी त्या भिकाऱ्याची बायको होती. तिच्या नवऱ्याला पाहताच ती उठली आणि पाहू लागली. भिकेच्या भांड्यात फक्त अर्धी शिळी भाकर होती. ती पाहताच म्हातारी म्हणाली, एवढेच आज मिळाले का? आणि तुमचे डोके कसे फुटले? तेव्हा भिकारी म्हणाला, हो एवढंच, कोणी काहीही दिलं नाही, सगळ्यांनी फक्त शिव्या दिल्या. एकाने तर दगडफेक केली, त्यामुळे माझे डोके फुटले. तो भिकारी पुन्हा म्हणाला, हे सगळं माझ्याच पापाचं फळ आहे. आठवत नाही का आपण किती श्रीमंत होतो?
काही वर्षापूर्वी आपल्याकडे काय नव्हतं? आपल्याकडे सर्व काही होतं, पण आपण कधीच दान केलं नाही. तो अंधाळा भिकारी आठवला का? म्हातारी बाईच्या डोळ्यातून अश्रू आले आणि ती म्हणाली, हो, आपण त्या अंधाळ्या भिकाऱ्याची चेष्टा करायचो. भाकरीचे कोरे कागद कसे टाकायचो, त्याचा अपमान कसा करायचो, त्याला कसं मारायचो आणि कधी कधी तर त्याला ढकलायचो. म्हातारी म्हणाली. तेव्हा म्हातारा म्हणाला, हो, मला आठवतंय सगळं. सगळं किती छान होतं आपलं. त्या अंधाळ्या म्हाताऱ्याने जेव्हा रस्ता दाखवायला सांगितलं तेव्हा कधीच मी त्याला रस्ता देखील दाखवला नाही आणि जेव्हा कधी तो भाकर मागायला देखील यायचा तेव्हा फक्त आपण त्याला शिव्या दिल्या. एकदा त्याला वाटी देखील फेकून मारली. तेव्हा तो अंधाळा भिकारी नेहमी म्हणायचा, देव तुझ्या पापांचा हिशोब घेईल, मी नाही. आज त्या भिकाऱ्याचा शाप आपण भोगत आहोत. आज आपल्या शापामुळे आपली ही अवस्था आहे. म्हणून मी कोणालाही शाप देत नाही. आपल्या या परिस्थितीसाठी आपण जबाबदार आहोत. माझ्यावर कोणताही त्रास झाला तरी माझ्या ओठांवर नेहमी आशीर्वादच असतो. कारण असे दिवस मला दुसऱ्या कोणालाही द्यायचे नाहीत. म्हणून मी माझ्यावर अन्याय करणाऱ्यांसाठी देखील देवाकडे चांगलीच प्रार्थना करतो, कारण त्यांना माहीत नाही की ते कोणते पाप करीत आहेत. आपण भोगले तसे दुःख दुसऱ्यालाही भोगावे लागू नये म्हणूनच माझी अवस्था पाहून माझ्या मनातून फक्त आशीर्वादच निघतात. तो सावकार चुपचापपणे सर्व ऐकत होता. आता त्याला सर्व काही समजले होते. म्हातारी बाई आणि म्हाताऱ्याने ती अर्धी भाकर एकत्र खाल्ली आणि परमेश्वराचा महिमा म्हणत झोपी गेले. दुसऱ्या दिवशी तो भिकारी पुन्हा सावकाराच्या घरी भीक मागायला गेला. सावकाराने दोन भाकरी आणि भाजी अगोदरच काढून ठेवलेली होती. त्याने ती भाजी भाकर भिकाऱ्याला दिली आणि हसतमुख आवाजात म्हणाला, माफ करा बाबा, चूक झाली. आजपासून तुम्ही रोज माझ्याकडे येऊन दोन भाकरी आणि भाजी घेऊन जात जा.
तुम्हाला आणखी काही गरज पडली तर तुम्ही मला नक्की सांगा, पण उपाशी मात्र कधी झोपू नका. तेव्हा भिकारी म्हणाला, देव तुमचे भले करो, आणि तेथून निघून गेला. माणसं फक्त आशीर्वाद देतात आणि शाप देखील देतात, पण देव हे सगळं माणसांच्या कर्मानुसार करतो. म्हणून फक्त चांगले कर्म करा, कारण कर्माचा हिशोब हा कधीही चुकत नाही. तो नेहमी तुमचा पाठलागच करत राहतो. तो तुमचा हिशोब घेतल्याशिवाय कधीच तुम्हाला सोडतही नाही. कोणालाही कमी लेखू नका, कोणाचीही टरही उडू नका, कोणाची टिंगल करू नका, कोणाच्या गरिबीवरती हसू नका, कोणाला टोचूनही बोलू नका, कधी कोणाचा पान उतारा देखील करू नका. कारण नियतीचा पलटवार हा कधी होईल ना हे कोणालाही सांगता येत नाही, लक्षात ठेवा. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.